मुलगी झाली तर बाईचा दोष आहे. तर मग तिला ते पुश करता येत नव्हतं बेबी. तर मग ते करता करता तिची डेथ झाली.
हां.
स्मिताच्या स्वप्नामध्ये ती बाई यायची, म्हणजे नॉर्मली यायची. तिच्या काकूंच्या जाऊन घाबरवायचे, हिला नॉर्मली यायची.
हां.
तेव्हा तिने सांगितलं की मीच मारलं त्याला.
हां.
जेव्हा तिचा नवरा आला तेव्हा तिने त्याला कुठे त्याच्या बॉडीमध्ये पुढून काय नव्हतं, त्याच्या पाठीच्या मागून होल होता आणि त्या होलमध्ये त्याचं हृदय नव्हतं.
हं. हां. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही. आणि आज पुन्हा एकदा आपली लाडकी Mhalsa म्हणजे Vaishnavi आपल्या सोबत आहे. Mhalsa, तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि आज तू कोणते अनुभव सांगणार आहेस?
ओके, हा जो अनुभव आहे हा अगेन मेलमध्ये आलाय, तर मेलचा स्क्रीनशॉट देऊन देईल मी तुम्हाला.
हम्म.
तर झालंय असं, स्मिता नावाची आहे ती आणि ती डॉक्टर आहे, म्हणजेच आपली फॉलोअरच आहे, ती डॉक्टर आहे.
अच्छा.
तर तिने सांगितले हे की येवल्याला, I think नाशिकच्या रस्त्याने आपण येवल्याकडे जातो, तिकडे येवल्याला ना एक हॉस्पिटल आहे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
हॉस्पिटलपेक्षा म्हटलं तर असं मॅटर्निटी होम ते आहे.
बरोबर.
आणि जुना किस्सा, एक पाच सहा वर्ष आधीचा किस्सा आहे. तर घडलं असं होतं की जेव्हा ती तिथे काम करत होती, आता तिचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, पण तिथे काम करत होती ना, तेव्हा असं व्हायचं की एका दिवसाला रोज पाच सहा बायांची तिथे डिलिव्हरी व्हायच्या, नवीन नवीन असे बाया तिथे आलेल्या असायच्या.
हम्म.
तर एका बाईची ना डिलिव्हरी करताना डेथ झाली होती.
ओके.
ओके, आणि ते बाळही वारलं होतं.
हम्म.
ठीक आहे. तर मग आता हे तिथे घडणं कॉमन होतं, कारण होतं आता कॉम्प्लिकेशन्स आले की होतं, लाईक असं व्हायला नको, बट होतात गोष्टी बऱ्याचशा.
हम्म. हो हो.
तर ती तिच्या जेव्हा ती डेथ झाली होती ना, त्यानंतर बऱ्याचशा लोकांना ती दिसायची.
हां.
तर त्याच्यानंतर रिसर्चमध्ये, म्हणजे जेव्हा त्यांनी रिसर्च वगैरे केलं का दिसतंय असं हे घडतंय, तर तेव्हा त्यांच्या मागे खूप मोठा स्टोरी त्यांना सापडली.
अच्छा.
आता ही स्टोरी जी आहे अगेन तिने सांगितली आहे, ती जी बाई जे भूत आहे ते मला नाही भेटले.
हां. हम्म.
ठीक आहे, एक क्लिअर करणं खूप महत्वाचं आहे ही गोष्ट ऍक्च्युली.
हां. हे हे महत्वाचं आहे. बरोबर आहे, बरोबर.
सो झालं असं की ती जी होती सावित्री, तिचं नाव आपण चेंज केलंय कारण ते आहे तिची फॅमिली अजून म्हणून.
हम्म.
तर ती जी सावित्री आहे ना, तिला आधी तीन मुली होत्या,
हम्म. बर.
मग तिला आता चौथी मुलगी झाली.
हां.
आणि चौथी मुलगी झाल्यानंतर तिच्या घरच्यांना एक जुन्या काळची मला माहित नाही किंवा आत्ताही काही लोकांची समज आहे की मुलगी झाली तर बाईचा दोष आहे, ही त्यांची खूप प्रॉब्लेम आहे त्यांचा.
हां. खरंय. हम्म.
तर आता ही जी गोष्ट घडली ना, तेव्हा त्यांनी काय केलं की ती तिला हे होण्यासाठी ना तिला खूप साऱ्या जडीबुटी आणि ते जे होतं की तिचं ते चेक पण केलं होतं, जेंडर चेक पण केलं होतं की मुलगी आहे की मुलगा आहे.
हां. हम्म.
मग ते पडण्यासाठी तिला खूप साऱ्या जडीबुटी वगैरे खाऊ घातल्या आणि त्यामुळे काय झालं, तिच्या बॉडीवर खूप परिणाम झाला.
हो, बरोबर.
कारण एकतर तुम्ही बघितलं नाही, डॉक्टरकडून तुम्ही प्रॉपर प्रिस्क्रिप्शन घेतलं नाही आणि पाचव्या महिन्यामध्ये, पाचव्या ते सहाव्या महिन्यामध्ये जर तुम्ही तिचं अबॉर्शन करताय विदाऊट हर परमिशन, तर गोष्टी होणार.
नाही घेतलं. हां. हम्म. हम्म.
आणि तसं पण तरी पण ते बाळ राहिलं.
हां.
मग आता झालं असं की जेव्हा ते बाळ यायला लागलं तर ते जे नाळ असते ना ती अडकली.
हं. मा- मानेवर.
मानेत अडकली. तर मग तिला ते पुश करता येत नव्हतं बेबी.
हां.
तर मग ते करता करता तिची डेथ झाली.
हां.
आणि ते बेबी ती होती जिवंत, पण काही वेळाने ती वारलेली. मग तिच्या शेजारी अ, ते पाळण्यामध्ये वगैरे ठेवली होती. धूप हे आणल्यानंतर तिला क्लीन करून त्या बाळाला आणलं होतं.
हां.
मग ती आता आई वारली आहे, पण मग तिला नेसपर्यंत तिला पाळण्यामध्ये ठेवलं, तर ती बेबी तिथे पण वारलेली दिसली मुलगी.
हां. हां.
मग काही दिवसांनी ना त्यांना हॉस्पिटलमध्ये ती बाई फिरताना दिसायची. ती बाई तिथे वर्ष जवळजवळ दीड ते दोन वर्ष ती बाई तिथे दिसत होती.
तिथला कर्मचारी.
कर्मचाऱ्यांना तिथले, की माझं बाळ कुठे आहे, माझं बाळ कुठे आहे, हे कुठे आहे.
हं. हं.
ती गाणं म्हणायची अंगाई. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, असा आवाज येत होता त्यांना. रात्री आवाज यायचा, उगी उगी बाळा, असं ते असेल, ते आईचे बरेचसे असतं ते.
हं. हं. आईचे बरेचसे.
तर ते सगळं चालू होतं त्यांचं. आणि जवळजवळ एक ते दीड वर्षांनी तिचा जो नवरा होता त्या बाईचा, त्या नवऱ्याने त्याच्या दुसऱ्या बायकोची डिलिव्हरी त्याला त्याच हॉस्पिटलमध्ये आणलं.
हं. हं.
ठीक आहे.
हां.
आणि इथनं सगळी गोष्ट घडायला लागली. जेव्हा त्यांनी तिला आणलं, आणल्यानंतर त्या बाईची डिलिव्हरी व्यवस्थित झाली, पण दुसऱ्या दिवशी त्या माणसाचा तिथेच मृत्यू झाला, नवऱ्याचा मृत्यू झाला.
हां. हां. नवऱ्याचा.
आणि झालंच हे, त्याला कुठे मारलं नव्हतं, त्याला कुठे त्याच्या बॉडीमध्ये पुढून काय नव्हतं, त्याच्या पाठीच्या मागून होल होता आणि त्या होलमध्ये त्याचं हृदय नव्हतं.
हं. हां.
हम्म. आता हे पण मी सांगते का घडलेलं. आता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या ना, तर आता तिथे खून झाला, त्यानंतर हे आणि हे सगळं जे घडलं, तर त्याच्या मागे ना एका नर्सचा आणि एका डॉक्टरांचा हात सापडला.
हं. हं.
तो कसा सापडला की ती जी बाई होती तिचं अबॉर्शन करण्यासाठी, तिचं अं, तिला तिच्या बाळाला मारण्यासाठी किंवा तिच्या डेथसाठी त्या लोकांचा जिम्मेदार होते.
हं.
आणि तिच्या बाळाला म्हणजे तिचा नवरा जो होता तो जबाबदार होता. तर घडलं कसं होतं की ते इन्फ्लुएन्स केलं त्यांना की नकोय मला बाळ, नकोय, मारून टाका.
नवऱ्याने इन्फ्लुअन्स केला असेल. पैसे देऊन वगैरे. हां, मारून टाका तुम्ही. हं.
तर ती जी नर्स होती ना, तिने त्या बाळाचं तोंड दाबून
हां, खूनच केला.
खून केला होता.
हं.
आणि आता तिची ऑलरेडी किती म्हटलं तरी आई आहे, तीन मुली असू दे, चार असू दे, आई ती आई आहे.
आई असते.
तिला तिचं बाळ तेवढंच महत्वाचं आहे, तेवढंच तिचं प्रेम असणार आहे.
हो.
तर तिच्या त्या बाळाला तिथे मारल्यामुळे ती तिथे फिरत होती तिच्या बाळाला शोधत.
हां. हां.
जेव्हा तिचा नवरा आला तेव्हा तिने त्याला मारलं. त्यानंतर जी ती नर्स होती, अं, काकूच म्हणायचे त्यांना, तिने नाव तिलाही आठवत नव्हतं.
हं.
तर ज्या काकू होत्या त्यांना सारखी स्वप्नात जायची, त्यांना घाबरवायची, माझ्या बाळाला आणून दे, माझ्या बाळाला आणून दे, तू मारलेस माझ्या बाळाला, आणून दे, आणून दे, आणून दे.
हां. हां, तू मारलंयस म्हणून.
कुठल्याच हॉस्पिटलमधल्या कुठल्याच बाळाला त्या बाईने कधी त्रास दिला नाही, कुठल्याच अं, जी बाळंतीण होती तिला कधी तिने त्रास दिला नाही, कधीच नाही दिला.
हं. बरोबर आहे. कारण की तिला पण चांगलंच अ, तिला तसंच अ, चांगलं होतं आणि तिला पण चांगली आई व्हायचं होतं.
तिला चांगलं होतं,
तर तिने नको तो त्रास दिला.
आई व्हायचं होतं. पण काय होतं माहिती का, एक आहे ना भूतांचे बरेचसे प्रकार, त्यामध्ये एक असतं की ओली बाळंतीण.
हां.
हा जो प्रकार आहे ना की ती एक आई आहे, त्यात ती आत्ताच ती प्रसूत झाली, आत्ताच तिने जन्म दिला.
हं.
आणि या अशा ज्या बाया असतात किंवा ज्या अशा आत्मा असतात ना, त्या खूप जास्त भयानक असतात. तर तुम्ही त्यांच्या वाट्याला गेलात आणि हीच गोष्ट तिच्या नवऱ्यासोबत घडली, कारण तिच्या नवऱ्याचा हात होता तिला आणि तिच्या बाळाला मारण्यामध्ये.
बरोबर आहे.
तर ती जेव्हा जी बाई होती ना, जेव्हा कळलं की ह्या सगळ्या गोष्टी घडत आहे आणि तो मेलाय तिथे आणि त्या काकूच्या स्वप्नात ती जाते, ती काकू वेडेसारखी करत होती वर्षभरामध्ये, की ती येते, ती येते, ती येते, ती मला दिसतीये, आवाज येतोय आणि गाण्याचा आवाज सगळ्यांना यायचा.
हां. हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्या अ, तेच त्याचा कोणी खून केला किंवा बऱ्याच होतं ना की ऑर्गन तस्करी होते.
हं. हं.
हां, पण काळीज काढून I don't think so की ते एवढे दिवस हे करत ते आठच आठ ते सात मिनिटातच ते ट्रान्सप्लांट करावं लागतं.
डायरेक्ट काढला होता. हां. हं.
तिथं तसं काहीच नव्हतं किंवा त्याच्या आयु बॉडीमधला कुठला अवयव गायब नव्हता.
हं. हं.
तर मग हे घडलं कसं?
मागे होल होता डायरेक्ट.
मागे हां, होल होता असा, असं नाही का असं काढून आणलंय.
हां, हां. डायरेक्ट.
हां, तर असं होतं. तर मग या गोष्टींच्या मागे जेव्हा त्यांनी रिसर्च केला ना, तर स्मिताच्या स्वप्नामध्ये ती बाई यायची, म्हणजे नॉर्मली यायची. तिच्या काकूंच्या ह्याच्यात जाऊन घाबरवायची, हिला नॉर्मली यायची.
हां.
तेव्हा तिने सांगितलं की मीच मारलं त्याला.
हं.
आणि का मारलं, मी त्याचं का काढलं, कारण त्याच्याकडे काळीज नाही, तो माझ्या मला हे समजून शकत नाहीये, माझं माझ्या हृदयातलं पेन त्याला समजत नाहीये, त्याला गरज नाही त्या गोष्टीची.
अच्छा. हां. त्याला गरज नाही त्या गोष्टीची.
मग तिने त्याला मारलं होतं आणि त्याच्यानंतर तिची खूप जर समजूत म्हणजे समजूत घालण्यापेक्षा तिच्यासाठी खूप सारे त्यांनी अ, अ, यज्ञ केले, खूप सारे त्यांनी तिला अ, ते अमावस्या पौर्णिमेला तिला बऱ्याचशा गोष्टी दिल्या, पण तिला काहीच नको होतं, तिला फक्त बाळ पाहिजे होतं.
हां. हं. हां. हं. बरोबर आहे.
पण ते ते काही भेटलं नाही. मग बऱ्याच बऱ्याचदा अ, इकडून तिकडून लोकं आली, सम- सगळं करून झालं. सगळं केल्यानंतर मग त्यांनी काय केलं की एक बाहुली असते ना बाहुली, मग ते तिचे जे अ, अस्थी होत्या तिच्या, त्या तिथेच होत्या वाटतं, कारण नवऱ्याने नेलं नाही तिला, मग ते तिथेच होतं.
हं, हं. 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 हं.
मग तिच्या त्यांची काहीतरी पूजा केली त्यांनी आणि मग ते जे बाहुली होती ना, त्या बाहुलीला ॲज अ तिचं बाळ म्हणून त्यांनी तिला हे केलं, तिच्या आत्म्याला सु सुपूर्त केलं.
हां. हं. सुप सुपूर्त केलं. हं.
आणि त्यानंतर ती दिसायची बंद झाली.
हो.
आणि ही घटना खरी घटना ही तिने मला म्हणजे नाही का, मी आईची शपथ घेऊन सांगते माझ्या घटना खरी आहे.
हं.
त्यांनी स्टोरी आधी इंग्लिशमध्ये पाठवली आणि तिने हे हे एवढं वाक्य मराठीमध्ये लिहिलं.
हं. आणि डॉक्टरांचं काही झालं नाही का?
डॉक्टर त्यांना अटक वगैरे केली वाटतं.
अच्छा.
त्या कारण त्या त्याच्याबद्दल तिने काही एक्सप्लेन नाही केलं आणि त्या डॉक्टरचं नावही तिने काही सांगितलं नाहीये.
अच्छा.
कोणी जेंडर चेक केलं होतं वगैरे.
अच्छा.
हम्म.
नाही, दवाखान्यात डॉक्टर आणि नर्स दोघं इन्व्हॉल्व होते.
हो, डॉक्टर, नर्स आणि तिचा नवरा इन्व्हॉल्व होता.
अच्छा.
पण मग त्यांनी रिव्हील नाही केलंय की त्यांचं नाव किती किंवा दवाखान्याचं नाव काय होतं किंवा अ, तो डॉक्टर कोण होता किंवा होती, ते नाही एक्सप्लेन केलंय.
हं, हं. अच्छा. किंवा किंवा आता नर्सला शिक्षा झाली, डॉक्टरांना झाली का नाही झाला झाली की नाही झाली शिक्षा वगैरे.
हम्म. हम्म.
पण बदला घेतला आणि अ, बऱ्याच वेळेस आपण ऐकून असतो, की म एखादं एनर्जी असेल, ती जितकं इम्पॅक्ट करते, जर ती आई असेल, म्हणजे ओली ओ ओली बाय म्हणजे आपण जसं म्हणतो, की आताच डिलिव्हरी झाली किंवा तिच्या बाळासोबत काही झालं असेल, तर तिच्यासारखं डेंजरस कोणी असू शकत नाही.
हम्म. त्याचा परिणाम जास्त होतो. कोणीच नाही. मागच्या नाही आपली आई मी येऊ का स्टोरीमध्ये पण नाही का, ती जी अ, आई होती सुवर्णा, जी त्या बाळाची आई होती, तिला नंतर एवढं गिल्ट आलं होतं म्हणून तिने आत्महत्या केली.
ती हो. हं. Yes, yes. हो.
पण तिची इच्छा तर होती ना बाळासाठीची.
म्हणून ती तिथे तिला दिसत होती.
म्हणजे म्हणतात ना की आई मेल्यानंतर सुद्धा सोबत असते किंवा मग मेल्यानंतर सुद्धा ती बदला घेऊ शकते किंवा प्रोटेक्ट करते बाळासाठी, फक्त जिवंतपणे नाही.
सोबत असते.
म्हणून आईचं महत्व आहे असं म्हणता येईल या स्टोरीतून खरं तर पाहिलं गेलं तर.
हम्म.
की आता जो अनुभव कसा असेल माहिती नाही, पण याच्यातून दिसतं की तिने बदला घेतला. आणि हे खरंच रॉंग आहे की अं, आईसाठी सगळं सेम आहे, कोणतं जेंडर असेल तर तिच्यासाठी इक्वल आहे.
एक्झॅक्टली.
पण ते पाडण्यासाठी त्यांनी जे उपाययोजना केल्या सुरुवातीला ते फेल झाले.
आणि तिथे काय होतं म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्यांनी ही गोष्ट दाबली, ते खूप चुकीचं होतं.
हम्म.
पण वर्षभराने सगळं समोर आलंच शेवटी.
बरोबर, बरोबर. खूप भयानक किस्सा होता आणि याच्यात माणूस रिस्पॉन्सिबल आहे, भूत रिस्पॉन्सिबल नाही. आपणच माणूस की विसरू वृत्ती अं, विसरत चालले.
माणसाची वृत्ती.
आणि ते- म्हणजे फक्त मुलगा पाहिजे म्हणून दोन खून केले त्यांनी लिटरली, की ही असं आहे. भयानक किस्सा होता आणि I hope प्रेक्षकांना सुद्धा हा किस्सा तेवढाच थरारक वाटला असेल आणि लाजिरवाणा वाटला असेल की आपण किती कोणत्या थराला जातोय ॲज अ माणूस म्हणून. मित्रांनो, तुमच्याकडे असे काही अनुभव असतील, किस्से असतील जे खरे असतील, तर तुम्ही डेफिनेटली खाली एक नंबर मेन्शन केला आहे आणि मेल I D mention केला आहे, त्यावर तुम्ही तो पाठवू शकता. किंवा तुम्हाला जरी येऊन सांगावं असं वाटलं तर मोस्ट welcome, तुम्ही येऊन स्वतः तुमच्या तोंडाने तो किस्सा सांगितलेला जास्त उत्तम आहे. सो I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. तर असेच काही एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.